नमस्कार मित्रांनो, राज्यात दुध व्यवसाय करताना आणि जनावरांची बाजारात ने आण करताना गोरक्षकामुळे खूप मोठी अडचण निर्माण होत होती. व्यापाऱ्यांना धमकावणे, मारहाण, त्याबरोबरच पैसे उकळणे यासारखे प्रकार राज्यात होऊ लागले होते. यावर आवर घालण्यासाठी कुरेशी समाजाने अजित पवार यांची भेट घेऊन दाद मागितली होती. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून अजितदादा म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पोलिसांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत की राज्यातील गोरक्षकांना आता आवर घालण्याचे आदेश देण्यात आले आहेत. असे बरेच गोरक्षक आहेत जे स्वयंघोषित आहेत. ते नाहक त्रास व्यापाऱ्यांना म्हणजेच व्यापाऱ्यांना देत असताना त्याची डायरेक्ट झळ ही शेतकऱ्यांना पोचत आहे. कारण भाकड जनावरे, नरवासरे अशा प्राण्यांना शेतकऱ्यांना सांभाळणे खूप मोठे कठीण होत आहे. गोवंश कायदा हा फक्त देशी गायीसाठी असल्यामुळे जर्सी गाय, HF गाय आणि म्हैस जातीवर बंधन येऊ नयेत अशी शेतकऱ्यांचीही मागणी आहे, त्याबरोबरच व्यापाऱ्याचीही मागणी आहे. आणि अशी ही जनावरे जे देशी गोवंश नाहीत अशा भाकड जनावरांना सांभाळणे शेतकऱ्यांना कठीण होत आहे. हीच अडचण लक्षात घेऊन अजितदादा यांनी पोलिसांना स्पष्ट निर्देश दिले आहेत की हे जे गोरक्षक आहेत, जे शेतकऱ्यांसहित व्यापाऱ्यांनाही त्रास देत आहेत, त्यावर आवर घालावा आणि त्यांच्यावर कारवाई करावी. त्यामुळे आता राज्यातील ठिकठिकाणचे जनावरांचे बाजार हे सुरळीत चालू होणार आहेत आणि त्यातील व्यवहारही सुरळीत चालू होणार आहेत. त्याबरोबरच शेतकऱ्यांची खूप मोठी अडचण असणारी भाकड जनावरे आणि नरवासरे यांचाही प्रश्न मार्गी लागणार आहे. जून महिन्यापासून जनावरातील बाजारातील भाकड जनावरे आणि नरवासराचे व्यवहार बंद झाले होते. त्यामुळे ठिकठिकाणच्या बाजारात नवीन व्यालेल्या गाईचे वासरे व्यापारी सोडून जात होती, कारण त्यांना सांभाळणे आणि त्याला मोठे करून गिराईकी लागणार नाही या भीतीने शेतकऱ्यासहित व्यापारीही बाजारात लहान लहान वासरे सोडून जात होती. तसेच काही जंगलातही ही नरवासरे सोडण्याचे प्रमाण खूप प्रमाणात वाढले होते. त्यामुळे मोकाट हिंस्र प्राणी हे अधिक हिंस्र होऊन माणसावरही हल्ला करण्याची शक्यता निर्माण झाली होती. या अजितदादाच्या धडाडीच्या निर्णयामुळे जनावरांच्या बाजारातील व्यापारी, दूध व्यवसाय करणारे शेतकरी यांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे आणि या दूध व्यवसायातील खूप मोठी अडचण कमी होऊन शेतकऱ्यांना अधिकचा जो खर्च करावा लागणार होता तो आता कमी होणार आहे. धन्यवाद.